यानंतर आणखी एक ब्रेकिंग बातमी येते बारामतीमधून. रुई इथे एक शिकाऊ विमान जे आहे ते कोसळलेलं आहे. शिकाऊ पायलट जखमी झालेला आहे. मोठी जीवितहानी मात्र सुदैवानं टळलेली आहे. विमानाचं मोठं नुकसान झालंय. दुपारी 12 ते 12:15च्या सुमारास ही घटना घडलेली आहे. तांत्रिक बिघाडामुळे 3500 फूट उंचीवरून हे विमान कोसळलं आणि या विमानामध्ये असणारा शिकाऊ पायलट जो आहे तो देखील जखमी झाल्याचं कळतंय. स्थानिकांच्या मदतीनं शिकाऊ पायलट सिद्धार्थ टायटस याला आता रुई येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. प्राथमिक उपचार त्याच्यावर त्या ठिकाणी सुरू होते आणि त्यानंतर मात्र त्याला बारामती इथे उपचारांसाठी हलवण्यात आलं. नावीद पठाण आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. नावीद, आपण बघतोय विमानाचं नुकसान जरी झालेलं असलं तरी सुदैवानं पायलट मात्र बचावलेले आहेत. या अपघाताचं नेमकं कारण काय होतं, काही कळालेलं आहे का?
नक्कीच नाही. बारामतीमध्ये कार्वर एव्हिएशन नावाची पायलट ट्रेनिंग देणारी संस्था आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मुलं पायलट ट्रेनिंग घेत असतात. आज सकाळी हे सिद्धार्थ टायटस हा त्या ठिकाणचं शिकाऊ विमान घेऊन गेलेलं असताना तांत्रिक बिघाडामुळं विमानाला उडण्यात अडचणी येत होत्या आणि त्यामुळं तिथं रुई गावाच्या हद्दीत ते विमान कोसळल्याचं प्राथमिक माहिती सांगण्यात येते. या संदर्भात आम्ही त्या संस्थेच्या लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून अधिकृतपणे अद्याप कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही.
अगदी धन्यवाद नावेद, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय एक शिकाऊ पायलट जो होता तो या विमानासोबत त्यांचा अपघात झाला आणि या पायलटवर सध्या उपचार आता सुरू आहेत.